या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित.
अकोला जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांना पीक विमा हा कमी प्रमाणात आलेला आहे. तर यासाठी काल स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं होते. आज अकोला राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर अकोला जिल्ह्यात दौऱ्यावर होते. आमच्या वेळेस मी पीक विमा वाढवून दिला होता, एवढे शेतकऱ्यांना कमी विमा जातील असेल तर कंपन्या कारवाई करण्यात येईल असे महादेव जानकर यावेळी म्हणाले. येणाऱ्या विधानसभेमध्ये राष्ट्रीय समाज पक्षानं 104 जागांची तयारी केली आहे, मात्र युती केल्यानं तेवढ्या जागा मिळणार नाहीत अशी प्रतिक्रिया राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी दिली आहे.
तुम्हाला मी एक सांगतो, आमच्या काळात ज्या ह्याच्या कंपनी होत्या का नाही LICच्या, त्याच्यावर केसेस झाल्या आणि जिथं 100 रुपये पाहिजे होते तिथे 107% मिळाले.
आता तसं होईल का?
डेफिनेटली होणार. जी जर कंपनी देत नसेल ना त्याच्यावर आम्ही ऍक्शन घेऊ. आम्हाला तसं प्रूफ द्या. आणि बरेचशाच अधिक आम्ही कंपन्यावर ऍक्शन देखील घेतली.
बाळापूर तालुक्यात 70 रुपये 80 रुपये.
तसं असेल तर त्या आम्ही संबंधितला उद्यापर्यंत तुम्हाला रिझल्ट दिसेल, त्या कंपनीला आम्ही ब्लॅकलिस्ट वर टाकू. आता आम्ही काय करतोय, सर्वच जागा आमच्या जिथे जिथे ताकद आहे ती पहिल्या सुटला महाराष्ट्रामध्ये रान उठवायचं काम चाललंय. 288 विधानसभेची तयारी करायची, पण त्यातून आपली जिथं कुवत आहे, आपली कुवत आहे त्याच जागा आपल्याला त्यांना मागावं लागतील. त्या दृष्टीनं विचार होईल.
तरी आपण किती मागणी करणार?
आमच्या पक्षाच्या अध्यक्षानं 104 जागेची तयारी केलेली आहे, चाललेलं आहे. त्यातून महायुतीमध्ये काही एवढं आपल्याला मिळत नसतं. एक ज्यावेळेस युती करतो आपण तेव्हा राजकारणात सारंच मनासारखं होत नाही, काही ठिकाणी मुरळ घालू लागते. त्यावेळेस पुढं मागं जाऊन महाराष्ट्राच्या अध्यक्षाला मी विनंती करेन की बाबा आपल्याला एवढा स्पेस आहे, आपण तेवढ्या जागा घ्याव्या.
सोलापुरात व्हेज नॉनव्हेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित. चवीला टेस्ट, हॉटेल रोहितचे जेवण बेस्ट.
बर्थडे पार्टी, कार्यक्रम, विविध पार्टींचे ऑर्डर्स ही स्वीकारले जातील.
ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय. आमचा पता हॉटेल रोहित, 7 रस्ता, अपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर.
आमचा पत्ता हॉटेल रोहित, 7 रस्ता, ऑपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर.